नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या फोटोमध्ये तुम्हाला बर्थडेचं डेकोरेशन दिसतंय, त्यामुळे हा व्हिडिओ कशासाठी आहे ते मी परत सांगण्याची गरज नाही आहे. आणि त्याच्या बाजूला तुम्हाला बॅनर दिसायला लागलेत आणि त्या बॅनरमध्ये, दोन्हीही बॅनरमध्ये ऋग्वेदच आहे. आणि हो, त्या बॅनरवरती कॅप्शन सुद्धा दिलेलं आहे, happy birthday to you Rigved, and now your suspense is over. बघा, ऋग्वेदचा दुसरा वाढदिवस आहे आणि मी नक्कीच असं म्हणेन, the grand birthday celebration of my dear one and only son Rigved. या ठिकाणी मी त्याचे लहानपणीचे फोटो काही कलेक्ट केलेले आहेत. नवीन मोबाईल असल्यामुळे मी फारसे कलेक्ट नाही करू शकले, पण मी प्रयत्न तरी केलेला आहे. आता ऋग्वेदचा वाढदिवस कसा झाला ते बघण्यासाठी तुम्हाला मात्र माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला सगळंच कळेल. जे या वाढदिवसाला उपस्थित होते त्यांनीही बघा, जे या वाढदिवसाला उशिरा आले त्यांनीही बघा, जे या वाढदिवसाला काही कारणास्तव येऊ शकले नाही त्यांनीही बघा. आता हे काय सुरू आहे, तर हे म्हणजे आता ऋग्वेदचं सकाळपासूनचं रुटीन मला माझ्या फोनमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याची खूप इच्छा होती, पण बऱ्याचशा गोष्टी यामधल्या मिस आहेत, मी घेऊ शकले नाही वेळेअभावी, कामाअभावी. सुरुवातीलाच मी सांगितलं की ग्रँड बर्थडे सेलिब्रेशन आहे, तर या सगळ्या गोष्टींमुळे मी फारसा व्हिडिओ नाही घेऊ शकले. पण आता आम्ही मी, आई आणि आमच्या ताई तिघींनी औक्षण केलेलं आहे. आमच्या ताई दोनदा औक्षण करतात, का तर तिघीच जणी होतो आम्ही, तर चौथं कोणीतरी नव्हतं, म्हणून मग ताईंनी दोनदा औक्षण केलं. असं म्हणून आम्ही ऋग्वेदला आता छानपैकी औक्षण करत आहोत. आणि ऋग्वेदसुद्धा सगळं एन्जॉय करत आहे. त्याच्या डोक्यावरती टोपी ठेवली होती, मात्र त्याने ती टोपी काढून टाकली. नंतर आता आम्ही सगळेजण त्याला छानपैकी तेल लावतो आहेत, मालिश करत आहोत. असं वाटतंय की जणू काही ऋग्वेदची मुंजच आहे. आणि आता ऋग्वेदची अंघोळ झालेली आहे, दुपारची सगळी कामं आवरली, जेवणं केले, पटापट ऋग्वेदला झोपी घातलं. आणि आम्ही आत्ता कार्यालयामध्ये कुठंपर्यंत सगळं काम आलेलं आहे हे बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि आता म्हणजे बड्डे करूनच रात्रीच घरी जायचं ह्या तयारीने सुद्धा आलेलो आहोत. आणि आत्ता कार्यालयामध्ये सगळी धामधूम चालू आहे, लगबग सुरू आहे. चला आता स्वयंपाक कुठंपर्यंत आलाय तो बघूयात म्हटलं. स्वीट वगैरे तयार झालंय का? इकडे भाजी कटिंग सुरू होती. त्यानंतर या आमच्या उर्मिला ताई आहेत, ज्यांच्याकडे आम्ही स्वयंपाकाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं आणि त्यांचा स्वयंपाक सुरू होता. अतिशय पटापट पटापट त्या स्वयंपाक करतात. आणि आमच्याकडे कुठलाही कार्यक्रम असो, छोटा असो, मोठा असो, मध्यम असो, कसाही असो, आम्ही त्यांना स्वयंपाकासाठी बोलावतो. आणि इथे छानपैकी भाज्या वगैरे चिरणं सुरू आहे.
जवळजवळ स्वयंपाकाला आता सुरुवात झालीच होती. सगळेजण घाई गडबडीने तयारी करत होते. साधारणतः एक 12-12:30 वाजता आमच्या ताब्यामध्ये कार्यालय आलं आणि आम्ही लागलीच तयारीला लागलो. कार्यालय विचाराल तर रघुपती मंगल कार्यालय, परळी रोड, अंबाजोगाई या ठिकाणी ऋग्वेदचा आम्ही वाढदिवस केला आणि सफिशियंट होतं कार्यालय 400 लोकांसाठी. आणि हो, इतकं छान सेलिब्रेशन आहे म्हटल्यानंतर पार्लर तो बनता है ना, म्हणून मी मेकअप आर्टिस्ट लावलेली होती आणि तिने अतिशय सिम्पल सोबर छान असा मेकअप केला माझ्यासाठी, माझ्या दीदीसाठी आणि माझ्या ताईंसाठी, म्हणजे ऋग्वेदच्या आत्यासाठी, मावशीसाठी आणि आईसाठी पार्लरवाली लावली होती. दोन्ही आज्यांना अजिबात पार्लरबद्दल क्रेज नाही आहे आणि ऑफकोर्स साहजिक आहे या सगळ्या गोष्टी की त्या काळामध्ये पार्लर्स वगैरे नव्हते, तर आता आहे तर आपण त्याचा छानपैकी फायदा घ्यावा या मताची मी आहे. या ठिकाणी माझा मेकअप सुरुवात झालेला आहे. तोपर्यंत ज्या दुसऱ्या ताई होत्या त्या इकडे आमच्या ताईंच्या केसांचं क्रिम्पिंग करून घेत होते की केस असे फुगलेले दिसावे, छान दिसावेत, हेअरस्टाईल छान यावी म्हणून या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. हे सगळा काही तामझाम आमचा सगळा ऋग्वेदच्या नावावरती सुरू होता. आणि इकडे आत्ता सुरुवात पण झालेली आहे. आम्ही फार लवकर मेकअपला बसलो होतो, का तर गडबड होऊ नये ऐन वेळेस आणि दुसऱ्यांचा त्यामुळे खोळंबा होऊ नये म्हणून आम्ही मेकअपला लवकर बसलो होतो. आणि आजकालचे मेकअप थोडेसे जास्ती वेळ राहतात. या ठिकाणी रांगोळीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. रांगोळी काढण्यासाठी सुद्धा आम्ही ताईंना बोलवलं होतं एका, तर त्यांनी त्यांच्यासोबत एका मुलीला आणलं होतं आणि रांगोळीसुद्धा खूप फास्ट काढतात. ॲक्च्युली मी व्हिडिओ तर फास्ट केलेलाच आहे, पण त्यांची स्पीडसुद्धा खूप छान होती. अगदी 1 तासामध्ये इतकी मोठी रांगोळी आणि खाली एक रांगोळी काढली. वेळेअभावी मी त्या ठिकाणी जाऊ शकले नाही आणि त्यांनी सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. हा व्हिडिओसुद्धा घ्यायला यायला मला वेळ नव्हता, कारण तिकडे माझा मेकअप सुरू होता. मी अवनीच्या हातात मोबाईल दिला आणि म्हटलं प्लीज थोडेसे काहीतरी यामध्ये रांगोळीचं सुद्धा कॅप्चर करू नये, because I don't want to miss any moment of Rigved's birthday. आणि माझा ऐकणार नाही ती अवनी कसली, माझी प्रत्येक गोष्ट अवनी ऐकते आणि मला प्रत्येक व्हिडिओमध्ये इतके सुंदर माझे व्हिडिओज या ठिकाणी मी अपलोड करू शकते ते केवळ त्या अवनीमुळे. So thanks to her also. Rangoli त्यांचीच होती, कलरसुद्धा त्यांचेच होते. केवळ या एका गोष्टीमुळे कॉन्ट्रॅक्ट द्यावं लागलं होतं, कारण स्वतः आणणं वगैरे या सगळ्या गोष्टी काही पॉसिबल नव्हत्या. आणि मी अगदी सांगितल्याप्रमाणे त्यांनी रांगोळीसुद्धा सुंदर काढली. ही रांगोळी तयार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान रांगोळी काढलेली आहे ते त्यांनी.
या कार्यालयामध्ये हे अशा पद्धतीने ऋग्वेदचे कटआउट्स लावण्यात आले होते. जितकं छान करता येईल तितकं छान करण्याचा त्याच्या बाबांनी प्रयत्न केला होता. कुठेही त्याच्या बाबांनी कंजूसी केली नाही हे तुम्हाला लक्षात येईल या ठिकाणी बघून, की छानपैकी ऋग्वेदचे बॅनर्स बनवले होते, फुग्यांची कमान केलेली, बसण्यासाठी सोफा वगैरे तो कार्यालयाचाच होता आणि छानपैकी खुर्च्या मांडून घेतल्या, समोर गाद्या टाकल्या. हे अशा पद्धतीने छानसं डेकोरेशन ऋग्वेदच्या वाढदिवसाचं करण्यात आलेलं आहे. ऋग्वेदचा वाढदिवस करायचा करायचा असं ठरलं आणि त्या दिवसापासून फक्त आणि फक्त याच गोष्टीची चर्चा आमच्या घरामध्ये होती की ऋग्वेदच्या वाढदिवसाला असं करायचं, तसं करायचं आणि अगदी त्या दिवशी काय करू आणि काय नको असं झालं होतं मला तर अगदी. ठिकाणी आलेल्या महिलांना सुरुवातीलाच पटापट कुंकू लावावं म्हटलं आणि ब्लाऊज पीस दिल्यानंतर कोणी ते फारसं यूज करत नाही आणि ते कधी फिरून आपल्याकडे येईल हे कळतच नाही, म्हणून ब्लाऊज पीसच्या ऐवजी आम्ही एक रिटर्न गिफ्ट आणलं होतं आणि ते रिटर्न गिफ्ट म्हणजे एक मेकअप किट आहे. तर तो दिसताना छोटा दिसतोय पण तो छानपैकी एक्सटेंड होतो, आपली ट्रॅव्हलिंग बॅग कशी असते त्या पद्धतीने. लहान मुलं आली होती त्यांच्यासाठी आम्ही त्या कॅप मिळतात ट्रायंगल शेपच्या, त्या कॅप आणल्या होत्या लहान मुलांसाठी. त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून आम्ही कलरिंग बुक्स आणले होते आणि शिवाय चॉकलेट्स पण आणले होते. त्यामुळं बच्चे कंपनी अतिशय खुश होती आणि मनोमन कुठेतरी खूप आनंद होत होता की आपण लोकांना सांगायला गेलो आणि वेळातला वेळ काढून, विशेष म्हणजे पाऊस पडला त्या दिवशी, तरीसुद्धा लोक आली इतक्या आग्रहाने आणि कुठेतरी मन भरून येत होतं की हीच आपल्या आयुष्याची खरी पावती आहे असं मला वाटतं. संपत्ती काय करायची आहे, ही लाख मोलाची माणसं माझ्यासोबत आहेत असा फील मला कुठेतरी येत होता. आणि मी इकडनं तिकडनं सारखी फिरायला लागले तुम्हाला दिसतंय. त्याचं कारण असं की केक आणखी आला नव्हता आणि सगळे घाई करत होते की बर्थडे कधी सुरू होणार आहे, त्याच्या टेन्शनमध्ये मी होते. आणि म्हणून मग ही माझी काकू आहे, तिला सांगितलं की अगं सगळ्यांना सांग की काही वेळामध्ये वाढदिवसाला सुरुवात होते आहे, सगळ्यांनी आसनस्थ व्हावं वगैरे वगैरे सूचना सांगण्यासाठी सांगितल्या. ॲक्च्युली रिक्वेस्ट केली आणि मग तिने तसं केलं सुद्धा आणि फायनली वाढदिवसाला सुरुवात होते आहे. ऋग्वेद एका गाडीमधनं आत्ता येतोय, मर्सिडीज आहे की काय काय माहिती, घेईल सुद्धा भविष्यात ऋग्वेद तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि त्याची एंट्री गाडीमधनं करायची माझी प्रचंड इच्छा होती. मी यांना स्पेशल सांगितलं होतं की गाडी शोधण्यासाठी माझ्या मिस्टरांनी, केवळ मी त्यांना म्हणाले की मला गाडीमधून माझ्या ऋग्वेदची एंट्री करायची आहे, त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि गाडी अवेलेबल केली. बऱ्याच जणांना फोन केले, इकडनं तिकडं कॉन्टॅक्ट्स घेतले आणि आता फायनली ऋग्वेदची एंट्री त्या गाडीमधनं व्हायला लागलेली आहे. आणि ठोंब्या तो गाडीतनं उतरायचं सुद्धा नाही म्हणत होता. मला वाटत होतं की गाडीत बसेल की नाही, रडेल का, पण तो गाडीतून उतरायचंच नाही म्हणत होता, त्या गाडीतच बसायचं असं तो म्हणत होता.
सगळ्या आलेल्या पाहुणे मंडळींना त्याचं प्रचंड कौतुक वाटत होतं आणि समोरून आमचे फोटोज घेणं सुद्धा सुरू होतं, त्यामुळे आम्हाला स्माईल द्यावीच लागत होती. आणि आम्ही जे फोटोग्राफर बोलावले होते ते अतिशय सुंदर सुंदर पोज सांगतात आणि छान फोटोज काढतात. आम्ही मॅटर्निटी फोटोशूटसुद्धा यांच्याकडेच केलेलं आणि मला विशेष सांगावंसं वाटतं की यांच्या स्टुडिओमध्ये आमचे पोस्टर्ससुद्धा लावलेले आहेत. हा अशा पद्धतीचा केक जंगल थीमचा आणि मोटू पतलू, छोटा भीम, डोरेमॉन हे सगळे कॅरेक्टर्स मी त्याच्यावरती लावायला सांगितले होते. फोटो केकवरती ऑफर्स होत्या, पण फोटो केक सांगणं मला माझ्या मनाला काही पटलं नाही, का तर माझ्या बाळाचा त्या ठिकाणी फोटो लावायचा आणि तो परत कट करायचा, ही गोष्ट मला काही आवडली नाही. त्यामुळे मी फोटो केकला नाही म्हणाले. फोटो केक स्वस्तात येत होता, का तर केकीजमध्ये त्याची ऑफर सुरू होती, पण मला ते काही पटलं नाही. आणि आता वाढदिवसाला सुरुवात झालेली आहे. ऋग्वेद बसत नव्हता, थोडासा हालचाल करत होता. मी आता औक्षणाचं वगैरे ताट आणण्यामध्ये थोडीशी बिझी होते आणि आमच्या आईंनी सुरुवातीला औक्षण केलं, नंतर माझी आई औक्षण करते आहे ऋग्वेदला. आणि माझ्या ऋग्वेदचं विशेष सांगायचं तर कौतुक करून घ्यायला त्याला खूप आवडतं. त्याच्या डोक्यावरती कॅप तो काही ठेवत नव्हता, मी आठवणीने घरून आणली होती. मग ती बर्थडे कॅप जी आहे ती तरी तो घालेल असं वाटलं म्हणून त्याला ती बर्थडे कॅप घातली, पण तो ती सुद्धा फेकून देत होता, ती सुद्धा नको म्हणत होता. त्याला त्याचे बाबा हात धरत होते त्याचा, पण तो काही ऐकण्यास तयारीत नव्हता, रडत होता. आणि केक कट करण्यासाठी जी नाईफ दिलेली होती ती नाईफ घेऊन सुद्धा ऋग्वेद खेळत होता, त्यासोबतच खेळायचं म्हणत होता. फोटोकडे त्याचं अजिबात लक्ष नव्हतं, त्याला इतकंसं समजत नाही असं म्हणावं तर, पण एरवी सुद्धा तो फोटो काढत असताना दुसरीकडे बघतो किंवा पळून जातो. त्याला फोटो काढायला अजिबात आवडत नाही, अगदी माझ्या विरुद्ध आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि सर्वजण माझ्या मुलाच्या वाढदिवसाला शुभाशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी खूप खूप आभार व्यक्त करते. एक एक करून सगळेजण ऋग्वेदला औक्षण करण्यासाठी येत आहेत. या सर्व कार्यक्रमांमध्ये सर्वांचं सहकार्य लाभल्यामुळेच कार्यक्रम इतका छान झालेला आहे. वेदांची सुद्धा खूप पळापळ झाली या कार्यक्रमाच्या दरम्यान. प्रत्येक गोष्टीमध्ये तो ऋग्वेदच्या बाबांना खूप छान पद्धतीने मदत करत होता. So thanks to him also. आता वेळ आलेली आहे ती केक कट करण्याची आणि माझी अशी इच्छा होती की ऋग्वेदच्या वाढदिवसाच्या वेळेस त्याला बर्थडे विश मीच करावं माईकवरून, म्हणून मी ते केलं.
आता ऋग्वेदची आत्या ऋग्वेदला केक भरवत आहे. सुरुवातीला तर ऋग्वेदला म्हणजे तोंड उघडत नव्हता तो, त्याला वाटलं आवडेल की नाही, पण ज्यावेळेस त्याने खाल्लं पहिल्यांदा त्यावेळेस तो परत एकदा मागत होता, त्याला तो केक आवडला. आणि विशेष मला असं सांगावं असं वाटते की केकला व्यवस्थितपणे मी तरी आत्ता व्हिडिओमध्येच बघत आहे, इतक्या हौसेने जाऊन जंगल थीम सांगितली केकीजमध्ये, सगळं काही केलं, मात्र केक म्हणजे केक बघतीये आत्ता. मला वाटतं आमच्या घरातल्या सगळ्यांनी असंच केलं असेल, कारण केक बघण्याची म्हणजे बघायला कोणाला वेळ सुद्धा नव्हता. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला केकची टेस्ट सुद्धा मिळाली नाही. असो, केक हा स्पेशली बच्चे कंपनीसाठी होता, तर त्यांना तो भरभरून मिळाला. आणि माझ्या चिमुकल्या ऋग्वेदच्या वाढदिवसाला आवर्जून उपस्थित राहिलेल्या केज मतदारसंघाच्या दमदार आमदार माननीय सौ नमिताताई मुंदडा यासुद्धा या प्रसंगी उपस्थित होत्या. आणि ऋग्वेदच्या वाढदिवसाला नमिताताई आवर्जून उपस्थित राहिल्या आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी ताईंचे मनपूर्वक आभार मानू इच्छिते. आणि आता रेलचेल सुरू झाली ती इतर मंडळींची, ऋग्वेदला भेटण्यासाठी, ऋग्वेदला आशीर्वाद देण्यासाठी, ऋग्वेदसोबत फोटो काढण्यासाठी, ऋग्वेदला गिफ्ट्स देण्यासाठी. तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
HAPPY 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 birthday. Happy birthday, happy birthday to you. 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 HAPPY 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 birthday.
इतर वेळी आमच्या वेदांतला काही काम सांगितलं की तो टंगळमंगळ करतो, मात्र त्याने हे सिद्ध केलं की वेळ आल्यानंतर मी हम भी किसी से कम नहीं असं त्याने दाखवून दिलं. त्याने ऋग्वेदच्या बाबांना म्हणजे त्याच्या पराग अंकलला त्याने खूप मदत केली या कार्यक्रमाप्रसंगी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्याची धावपळ किती सुरू आहे ते. माझ्या ऋग्वेदचा वाढदिवस खूप सुंदर पार पडला. मात्र या ठिकाणी खंत एका गोष्टीची वाटते की बाबांना बरं नव्हतं किंवा पायऱ्या वगैरे चढणं त्यांना शक्य नव्हतं, म्हणून ते येऊ शकले नाहीत. आणि मी खूप घोकलं की बाबांना आणा, बाबांना आणा, पण वेदांत म्हणला अगं मावशी त्यांना आणणं खरंच शक्य नाही आहे गं, म्हणून तो आणला नाही. पण राहून गेलं माझ्या बाबांनी माझ्या ऋग्वेदचा इतका मोठा वाढदिवस बघणं. आणि असं वाटलं की वाढदिवसाला नाही आले तर नाही आले, पण ऋग्वेदची माझ्या मुंज तरी ते नक्कीच बघतील असं मला वाटलं. पण विधात्याने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं.
All the best for you. Happy birthday to you. And all your dreams and wishes may come true. Happy birthday to you. We wish you.
It's your birthday, it's your birthday, happy birthday. Happy birthday, happy birthday to you. Another big year is finally here. Happy birthday, happy birthday to you. It's your birthday, it's your birthday, happy birthday. Happy birthday, happy birthday to you. Another big year is finally here. Happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
स्टेजवरची रेलचेल काही कमी होता होत नव्हती आणि ऋग्वेदच्या बाबांचं एकच चाललं होतं की वाढदिवस ऋग्वेदचा आणि फोटो आपणच काढतोय. ऋग्वेद मात्र यायला काही तयार नव्हता. तो फक्त माईकवरती बोलत होता. माईकवरती काय बोलत होता काय माहिती. तुम्ही आता बघू शकता ऋग्वेद कसा माईकवरती बोलायला लागलाय ते.
पडतंय त्याला, उचल उचल. अरे घे समोर घे.
आपण सर्वजण ऋग्वेदच्या वाढदिवसाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि माझ्या ऋग्वेदला खूप सारे शुभाशीर्वाद दिले, त्याबद्दल मी आपणा सर्वांची पुनश्च एकदा आभारी आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओज बघत राहा. पुन्हा भेटू परत एकदा नवीन एका व्हिडिओसोबत. असा स्नेह कायम राहू द्या. धन्यवाद.